मूळ सिंचने सजे शाखा पल्लव संतोषती, वडील जे जे करती तया नाव धर्म ठेवती, आणि येथे उपस्थित सामान्य सकळ. तर जाणत्यानं जर केलं तर नेमते करतात, आणि जाणत्यानं जर बिघडवलं तर मग आता जाणते म्हणजे कोण? पहिला जर काळ घेतला तर गावोगावामध्ये चाड्याला गाठ मारणारे विरळच थोडकेच असायचे. त्यांच्याकडून चाड्याला गाठ मारून घ्यायची, ती टिपणीला चाडं लावायचं आणि मग पेरणार. पेरणारे मोजके, मग तसं जाणते मोजकेच असतात, जाणते विरळच असतात, विरळच. आणि त्या जाणत्यानं जे केलं ते पाहून नेते करतात, पण जाणतेच जर बरोबर नाही केलं तर नेते बी बरोबर करणार. म्हणून काय नाही, सगळं सांगितलं. पहिली ओवी अशी आहे, मज हृदयी सद्गुरू त्याच्या आधीच्या, किंवा डोळ्या अंजन भेटे त्यावेळेशी दृष्टी फटाफटे, मग वास पाहिजे तिथे प्रकटे महानिधी. मग सगळ्याच्या आपल्याला दृष्टी अंजन घातलंय, अंजन मिळालंय आपल्याला, ते दिसलंय. अरे मग दिसल्यालं तुला कळालं ना, मग सांग ना, आणि मग तुला कळल. मग माऊलीचा किंवा बाबांचे जे जे होतं ध्येय तेच आपण गाठू शकू. कोणतं ध्येय होतं? या मराठीच्या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळ करू, घेणे देणे सुखची वरू, होऊ दे या जगा. एका दिव्यानं दुसरा दिवा जर पेटवला तर नक्की प्रकाश प्रकाश प्रकाश. आता आज संध्याकाळी आपलं आहेच दीपोत्सव आहेच, त्यावेळेस समजेल. पहिल्यांदा एकच मेणबत्ती लावली का ती कितीतरी अशा पंत्या लावू शकते आणि इतक्या पंत्या पर लावू शकते की किती असा उजेड पडू शकतो, सगळं आपल्या आश्रमात उजेड पडू शकतो एक एक पंक्ती लावली तर. तसंच प्रत्येकाने एक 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 जे आपणाशी ठावे ते इतरांना सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जीवन. आणि हे जाणत्याने केलं. आपल्या माऊलीने हा प्रयोग स्वतःवर केला, निवृत्तीनाथाने त्यांच्याकडून तो प्रयोग करून घेतला, माऊलीने केला आणि हे त्या पूर्ण असा मांडला. गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयाचे मथित, जेणे आत्मा हस्तगत रत्न होय.
आत्मा
हातात असं आवळा ठेवल्यासारखा, हातात एखादी वस्तू आपल्या एखाद्या हातात ठेवली आपल्याला लगेच कळते, पण लगेच त्याचं सगळं रूप समजतं, नाम समजतं, सगळं समजतं. तसा हस्तगत आत्मा आपल्याला सांगितला, दाखवला आणि तेच माऊलीने याच्यामध्ये सगळं कथन करून ठेवलं. आणि त्याच्यानंतर बाबांनी ते अंमलात आणलं. त्यांनी स्वतः प्रयोग केला, पाहिला आणि सत्य आहे आणि वाटायला चालू केला आणि वाटलं म्हणून आपण सगळे, नाहीतर आम्ही इकडे येणारी माणसं आहे काय? आम्ही इकडे येणारी माणसं होतो, इथपर्यंत इथपर्यंत बसणारी माणसं होतो काय? नाही, काहीच माहित नव्हतं ज्ञानेश्वरी काय, कायच नाही. परंतु कसं आहे, कारागिराच्या जर नजरेमध्ये एखादा दगड सापडला तो कारागीर काय करतो, त्याच्यात जो टाकाव भाग आहे ना तो छेनी हातोड्याला असं ठाक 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 करतो. काही ठिकाणी कंटक बी असतो, मग त्याला जरा निबार कुठं मारावा लागतो. आणि त्यात जो टिकला तो रूपाला आला. आणि त्या जर त्या जाणत्याच्या त्या जर ह्याला नाही ना आला, टिकला नाही ना, मग तो वाया गेला. आणि असा ठोकून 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 त्या श्रीपाद बाबानं त्या अमृतेदादापर्यंत ती गोष्ट आणली. आणि त्या अमृतेदादाने वाटेफळकरांनी असाच एक पल्ल्याला खेडेगावात माळरानात पल्ल्याला दगड पाहिला. मला माहित नाही माऊलीने रेडा बोलवला का नाही, मला माहित नाही, पण आहे याच्यात लिहिलंय, नक्की बोलवलं असेल. पण मला त्या अमृते दादाने मला बोलताच येत नव्हतं, मला काहीच माहित नव्हतं, पण काय कुणास ठाऊक काय झालं काय माहित नाही. सहजासहजी माझा अनुभव सांगतो, म्हणजे बाकीच्यांना कळेल की नेमकं काय असतं ते. माझाच अनुभव सांगतो. माझा भाचा एक सातवीत असणारा भाचा, त्यानं गुटखा खाल्ला आणि ती त्याच्या मित्राने आणि सरला सांगाल मग घरच्यांना कळलं म्हणून तो भाचा आमचा शाळेत दप्तर टाकून तसाच निघून गेला. आणि त्याला हुडकत होतो मी 4 दिवस. आणि 4 दिवस हुडकत असताना दुसरा भाचा माझा आला आणि मला म्हणलं, मामा ती काय सापडत नाही, आता नेमकं काय करावं लागेल? मग काय नाही म्हणलं, तुम्ही म्हणत होता की गुरु करायचा गुरु करायचा, तो सहजासहजी तुम्हाला गुरुजी भेट घेऊन घेतो म्हणला, तुमचं काय प्रश्न असतील तरी विचारा आणि मग करा. कारण काय सांगू का, मला कळालं होतं गुरु जन्मात माणसाच्या जन्मात आल्यानंतर गुरु करावा, म्हणून मी आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर अशा 5 वाऱ्या केल्या होत्या. 5 दिंडीत जात होतो. भगवे कपडा दिसला, झिंझेवाला दिसला, जायचो विचारायचो की महाराज तुम्ही देव दाखवताय काय, मला देव बघायचा आहे, मला परमार्थाला लागायचंय, मला असं करायचंय. पण कुठं उत्तर मिळालं नाही. परंतु त्या भाच्याला हुडकत असताना दुसऱ्या भाच्यानं मला सांगितल्यावर तो फेटा मला भेटला.
लाल फेटा, लाल फेटा अमृते दादा. आणि त्यांनी रातच्या 12ला, रातच्या 12 वाजता आम्ही गेलो, ते ढवळसमध्ये होते शिवापांच्या घरी. आणि तिथं ढवळसला गेलो आणि म्हणले रातचं, तर मी म्हणले असं असं म्हणले मामा आले तर भाच्याला हुडका, त्यांना लई दिवस झालं फिरत्यात, गुरु करायचे, तर त्यांचं काय प्रश्न आहे ते तेवढं तुम्हाला विचारतील, मग त्यांना अनुग्रह द्या म्हणले. ठीक आहे म्हणले, बसा अण्णा. बसलो पुढं, विचार काय म्हणलं, काय नाही म्हणलं, काय माझ्या तोंडाला शब्द निघाला, एवढा शब्द निघाला की लय उशिरा तुमच्या पैसे आलोय मी, मला याला बराच वेळ झाला. मग बसा म्हणले, असलेच पाहिजेत म्हणले आम्हाला, तसले गिच गिच म्हणलेल्या पाटी चालत नाही, अशा कोऱ्या पाट्या पाहिजेत म्हणले, कोऱ्या पाट्यावर लगेच उमलतं म्हणले, बसा म्हणले. बसलं, ती तुळशी पानं आणली, ती साखर फिकर दिली. कानी जे फिरले डोळा ते उगवले, व्यापक भरला तोच हरी. आणि तसा व्यापक भरलेला दिसला. आणि काय मग सांगायचे, भ्रांती गेली समोर समोर भ्रांती एवढी बी राहिली नाही शिल्लक. आणि भ्रांती गेल्यावर काय, भ्रांतीपासून हिरतले गुरु वाक्य मन धुतले, मग आत्मस्वरूपे घातले रोवनिया. मग एकदा भ्रांतीपासून त्या ठेवलंच नाही, तो साबणच असा मिळाला अंतकरण शुद्धीचा, एकदाच लावला शुद्ध झालं सगळं, परत म्हणायचा प्रश्नच काय का? तर त्यांनी सांगितलं नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
तो
नित्य नियमानं जर स्वच्छता करत असाल तर लक्ष्मी वल्लभ
पुंडलिकावरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव.